पहिली माझी ओवी ग हात खुंट्याला लाविला, देव विठ्ठल पहिल्या ओवीला गाईला. दुसरी माझी ओवी ग जात्याच्या पाळीला, ओवी गाईले मी वनमाळीला. तिसरी माझी ओवी ग जात्याची वैरण, मी गाईले लक्ष्मी नारायण. चौथी माझी ओवी ग चवळीची शेंग, विठ्ठलाच्या तुळशीला किती आलाय ग रंग. पाचवी माझी ओवी ग पाच पंचारती, ओवाळीले राती मी रुक्मिणीचे पती. सहावी माझी ओवी ग साजनी बोलती, तुळशीच्या दारी मी लावती. सातवी माझी ओवी ग ते टाळ, विठ्ठल रुक्मिणीला नेसवल पातळ.
तर मित्रांनो, आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा.